नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही होमगार्डचा अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण अर्ज भरल्यानंतर तुम्हाला पुढील प्रक्रिया काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर मित्रांनो, होमगार्डचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. सध्या तीस जिल्ह्यामध्ये अर्ज भरणं सुरू आहे. यामध्ये साताऱ्याची तारीख गेलेली आहे आणि तर बरेचसे विद्यार्थ्याला प्रश्न पडलेला आहे की आपण जो होमगार्डचा अर्ज भरलेला आहे, आता आपण जो अर्ज भरलेला आहे त्याची पुढील प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे. तर बघा बघा मित्रांनो, होमगार्डची वेबसाईट आहे, यावर तुम्हाला संपूर्ण अपडेट प्राप्त होत जाईल. अर्ज भरल्यानंतर या साईटवर वेळोवेळी तुम्हाला भेट द्यावी लागेल. तर ठीक आहे, सध्या तीस जिल्ह्यामध्ये होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये काही जिल्हे अजून बाकी आहे. अंतिम तारीख तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुमचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, संबंधित वेबसाईटवर अर्ज भरल्यानंतर वेळापत्रक जाहीर केल्या जाणार आहे. तर सातारा होमगार्डने आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बघा सूचना, सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक. ठीक आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑलरेडी. आता तुम्हाला काय करावं लागेल बघा, सदर नोंदणी फक्त सातारा जिल्ह्यातील रहिवासी उमेदवाराकरिताच असून इतर जिल्ह्यातील ऑनलाईन अर्ज केलेले सर्व उमेदवार सदर नोंदणीकरिता अपात्र राहणार आहे. तर फक्त लक्षात ठेवायचं, होमगार्डची जी भरती आहे फक्त संबंधित जिल्ह्याकरिताच राहणार आहे. तुम्ही सातारा जिल्ह्यातले रहिवासी असाल तर सातारा जिल्ह्यातच तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यातले रहिवासी असाल तर फक्त तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्येच हा अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेला असेल आणि तुम्ही अमरावती जिल्ह्यामधील रहिवासी असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे, म्हणून कोणी या ठिकाणी जायचं नाही. होमगार्डची भरती सातारा जिल्ह्यासाठीच आहे आणि सातारा जिल्ह्यातल्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जावं लागेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, अर्ज केलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी तुमची होणार आहे त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. शारीरिक पात्रता व क्षमता चाचणी आणि त्याच दिवशी तुमची चाचणी पण घेतल्या जाणार आहे. आता सातारा जिल्ह्यातली जे चाचणी होणार आहे ते सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्टच्या मध्ये घेतल्या जाणार आहे. सहा, सात, आठ, नऊ या चार दिवस शारीरिक चाचणी होणार आहे. पोलीस भरतीप्रमाणेच होणार आहे मित्रांनो ही. आणि सकाळी साडेसहा वाजतापासून तुम्हाला पोलीस कवायत मैदान हजेरीमाळ सातारा या ठिकाणी हजर राहावं लागेल. सातारा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवायचं. साडेसहा ते सकाळी साडेदहा या कालावधीमध्येच मैदानात प्रवेश दिला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, याच कालावधीमध्ये तुम्हाला मैदानात जावं लागेल. तर बघा, हे महत्त्वाचं आहे. तर तुमची जे चाचणी होणार आहे, मैदानी चाचणी, हे जो तुम्हाला नोंदणी क्रमांक भेटलेला आहे लक्षात ठेवायचा, रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळालेला असेल त्या रजिस्ट्रेशन नंबरनुसार घेत आहे. बघा, सर्वात अगोदर महिलांची चाचणी या ठिकाणी घेत आहे. इतर जिल्ह्यामध्ये पण महिलांची चाचणी घेऊ शकते, नाही तर आपल्या नोंदणी क्रमांकानुसार होऊ शकते. बघा, सहा ऑगस्टला सर्वच महिला उमेदवारांना जावं लागेल. एकूण तेराशे छप्पन महिला उमेदवार या ठिकाणी आहे आणि तेराशे छप्पन महिलांनी या ठिकाणी जावं लागेल सहा ऑगस्टला. तुमची मैदानी चाचणी सहा ऑगस्टला होणार आहे. आता सात, आठ आणि नऊ ऑगस्टला पुरुष उमेदवाराची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. यामध्ये तीन हजार पहिल्या दिवशी, तीन हजार आठ तारखेला आणि तीन हजार एकशे एक्क्याण्णव नऊ तारखेला. ठीक आहे. तर तुमचा नोंदणी क्रमांक, अर्ज नोंदणी क्रमांक लक्षात ठेवायचा आणि त्यानुसार तुम्हाला मैदानासाठी जावं लागेल, चाचणीसाठी जावं लागेल. लक्षात ठेवायचं, सातारा जिल्ह्याने आपली मैदानी चाचणी तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. सहा, सात, आठ आणि नऊ तारखेला राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामार्फत पण मित्रांनो वेळापत्रक जे आहे संबंधित वेबसाईटवर, मी जे आपण जी वेबसाईट पाहिलेली आहे मगाने त्या साईटवर अपलोड केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर बघा, कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अर्जासह तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्याचा अर्जसोबत घेऊन जावं लागेल. कागदपत्राच्या उमेदवारांनी स्वसाक्षांकित केलेल्या छायांकित प्रती आणि अर्जासोबत तुम्हाला अर्ज भरताना जे काही माहिती ॲड केलेली आहे ते सर्व डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, झेरॉक्स प्रती आणि ओरिजिनल पण सोबत ठेवायचे आणि झेरॉक्स पण घेऊन जायचे. झेरॉक्स प्रतीवर स्वतःची सही करायची आणि ओरिजिनल सोबत ठेवायच्या. ज्या दिवशी तुमची नोंदणी आहे त्या दिवशी तुम्हाला ते सोबत घेऊन जावं लागेल. दोन फोटो पण सोबत घेऊन जावं लागेल आणि मूळ कागदपत्र पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायच्या, झेरॉक्स प्रती अर्जाला लावायच्या, ओरिजिनल डॉक्युमेंट जवळ ठेवायचे आणि दोन एक्स्ट्रा फोटो पण सोबत घेऊन जायचे. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता प्रत्येक प्रकारामध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, प्रत्येक प्रकारामध्ये तुम्हाला चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. धावणे या प्रकारात किमान दहा गुण, गोळाफेक या प्रकारात चार गुण मिळवणे आवश्यक आहे. तुमची रनिंग होणार आहे आणि गोळाफेक होणार आहे. हे जे वेळापत्रक तयार केलं आहे सातारा होमगार्डमार्फत करण्यात आलेलं आहे आणि इतर जिल्ह्यामार्फत पण मित्रांनो अशाच प्रकारची प्रक्रिया राहणार आहे. लक्षात ठेवायचं, हेच तुम्हाला करावं लागणार आहे. बरेचसे विद्यार्थी ऑनलाईन अर्ज भरला तर हा अर्ज कुठे जमा करायचा, काय करायचा हे त्यांना प्रश्न पडत आहे. तो अर्ज ऑनलाईन फक्त भरून जवळ ठेवायचा आहे. मी अर्ज कशा प्रकारे भरायचा त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा पाहायचा, तुम्हाला कळेल की अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आणि जे प्रिंट निघते त्या प्रिंटवर स्वतःचं नाव कुठं लिहायचं आणि काय करायचं, तर त्याची लिंक बी लागणार डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तो पुन्हा व्हिडिओ पाहून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, हा जो रजिस्ट्रेशन I D क्रमांक दिलेला आहे यानुसार तुमची त्या ठिकाणी फिजिकल घेतल्या जाणार आहे. चार हजार दोनशे पंच्याण्णव या रजिस्ट्रेशन I डीनुसार तुमची मैदानी चाचणीला हजर राहावं लागेल. हा क्रमांक चेक करायचा कशा दरम्यान येते तर आणि त्या तारखेला मैदानी चाचणीसाठी हजर राहायचं. मराठीमध्ये संपूर्ण नाव या ठिकाणी फक्त मराठीमध्ये तुमचं पूर्ण नाव लिहायचं इंग्लिश प्रकारे आणि या ठिकाणी फोटो चिटकवून त्याच्यावर स्वतःची सही करायची. इतर कोणतीही माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची नाही, ते वेळेवर त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे. फक्त मराठीमध्ये नाव लिहायचं आणि इथं सेल्फ अटेस्टेड फोटो चिटकवून टाकायचा. तर या I D क्रमांकानुसार तुम्हाला मैदानी चाचणीच्या ठिकाणी हजर राहावं लागेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट नेणे गरजेचं आहे. तर बघा, रहिवासी पुरासाठी तुम्हाला आधार कार्ड न्यावं लागेल, मतदान ओळखपत्र पण नेऊ शकता, दोन्ही अनिवार्य म्हटलेले, दोन घेऊन जायचे. शैक्षणिक अर्हता, तुम्ही जे काही शैक्षणिक पात्रता टाकलेली असेल, समजा तुम्ही ग्रॅज्युएशन टाकलं असेल तर दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनचे मार्कशीट घेऊन जायचे सोबत. फक्त दहावी टाकलं असेल दहावीचे मार्कशीट चालेल. नंबर तीनमध्ये जन्मदिनांक पुराव्यासाठी एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडला दाखला, दोनपैकी एक तुम्ही काही नेऊ शकता. तांत्रिक अर्हता, जर तुमच्याकडे तांत्रिक अर्हता सर्टिफिकेट असेल, जसे I T I, driving licence, N C certificate, sports certificate जर असेल ते तुम्ही सोबत नेऊ शकता. नंबर पाच, खाजगी नोकरीकरिता असल्यास मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र. कडे तुम्ही जर खाजगी नोकरीत असाल तर मालकाचं तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र न्यावं लागेल. आणि सहा महत्त्वाचं, तीन महिन्याच्या आतील पोलीस चरित्र पडताळणी प्रमाणपत्र. तर तुम्हाला हे पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र काढावं लागेल. तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल चारित्र्य पडताळणीसाठी आणि ते काढून तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, प-, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र यायला वेळ लागते, म्हणून हे आताच तुम्ही काढायला टाकून द्या. ठीक आहे. इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला भरतीच्या वेळेस सोबत न्यावं लागेल. एक्स्ट्रा काही असेल ते पण तुम्ही सोबत घेऊन जायचं. ठीक आहे. याचे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे, झेरॉक्स प्रती पण सोबत ठेवायच्या, झेरॉक्स प्रतीवर स्वतःची सही करायची. तर बघा मित्रांनो, शारीरिक क्षमता चाचणी त्या ठिकाणी होणार आहे, सोळाशे मीटर होणार आहे आणि याला असणार आहे वीस गुण आणि वेळ दिलेला आहे पाच पॉईंट दहा सेकंद. आणि जसे जसा तुमचा वेळ वाढत राहील तसे तसे तुमचे मार्क्स या ठिकाणी कमी केले जाणार आहे आणि तुम्हाला मित्रांनो दहा गुण मिळवणे आवश्यक आहे. रनिंग नंतर होणार आहे गोळाफेक दहा गुणासाठी आणि गोळ्याचं वजन असणार आहे सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅम. नंतर महिलासाठी आठशे मीटर धावणे असणार आहे पंचवीस गुणासाठी आणि महिलाला पण दहा गुण मिळवणे आवश्यक आहे. आणि नंतर दहा गुणासाठी गोळाफेक होणार आहे, चार किलोचा गोळा राहणार आहे, सहा मीटर याची लांबी राहणार आहे. ठीक आहे, गोळ्यामध्ये पण चार गुण मिळवणे आवश्यक आहे महिलाला. ठीक आहे, अशा प्रकारे तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे. जे कागदपत्र दिलेले आहे यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा मार्क पण दिल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. अर्ज भरल्यानंतर पुढील प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे, तर अंतिम तारीख जेव्हा असते त्याच्या चार ते पाच दिवसानंतर वेळापत्रक हे जाहीर केले जाते मैदानी चाचणीचं आणि कागदपत्र पडताळणीचं. तर अमरावतीची तारीख जी आहे ते पाच ऑगस्ट आहे, आजचीच आहे आणि दहा तारखेपर्यंत पण तुमचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.